पूर्वीचा जावळी मतदारसंघ आहे की नाही, त्या भागातल्या बऱ्याचशा जिल्हा परिषद तालुका पंचायत सदस्यांच्या किंवा दिग्गज जे तिथले राजकीय नेते आहेत ना, त्यांच्याशी शिवेंद्र बाबांचे एकदम मैत्रीचे संबंध असल्यामुळं त्याही भागातून त्यांनी ताकदीनं काम केलं आणि उदयनराजेंना दिलेला शब्द त्यांनी प्रामाणिकपणे पाळला. हे निदान मतदानातून तर ते पुढं आलेलं आहे. सातारा नगरपालिका निवडणुकीमध्ये दोन राजे एकमेकाच्या समोर लढतात, ते देखील सातारानं अनुभवलेलं आहे. की ज्यावेळी sharad pawar केंद्रामध्ये इकडून राज्याचं नेतृत्व सोडून गेले संरक्षण मंत्रीपद भूषवण्यासाठी, त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून अभयसिंह राजेंच्याकडे पाहिलं जात होतं. जी पाण्याची समस्या होती ती कासवरून सातारा पालिकेनं अभयसिंह महाराजांच्या मदतीनं ती पुरवल्यानंतर सातारकरांच्या अशा त्यांच्याकडून फार मोठ्या काय अपेक्षा नव्हत्या आणि सातारकरांनी भरभरून प्रेम नेहमी राजगादीवरती केलेलं आहे. निवडणुकामध्ये आपले उमेदवारी जिंकण्यासाठी म्हणून दोन भाऊभाऊ एकत्र येतात आणि मग आमचा वापर करतात, अशी देखील सातारकरांच्या मनामध्ये कुठंतरी खोलवर भावना आता दिसते.
वारं आमदारकीचं या स्पेशल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. अ, आजचा चर्चेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सातारा जावळी. अ, मला सांगा सर, लोकसभेला उदय शशी शिवेंद्रराजे भोसले यांनी अ, जवळजवळ पन्नास हजारांचं लीड उदयनराजे भोसले यांच्या पाठीमागे दिलं, तर या लीडचा येणाऱ्या विधानसभेवरती कसा परिणाम पडेल?
satara vidhan sabha मतदारसंघामध्ये मुळात या राजघराण्याचं वर्चस्व आहे पहिल्यापासून. म्हणजे अभयसिंह महाराजांनंतर तिथं शिवेंद्र महाराज लढले, मध्ये एकदा उदयनराजांना तिथं संधी मिळाली होती. उदयन राजे भोसले आणि शिवेंद्रराजे भोसले यांच्यामध्ये अधूनमधून मनोमिलन आणि मतभेद अशा पद्धतीचं चित्र देखील या जिल्ह्यानं बघितलेलं आहे, विशेषतः सातारकरांनी अनुभवलेलं आहे. अगदी सातारा नगरपालिका निवडणुकीमध्ये दोन राजे एकमेकाच्या समोर लढतात, ते देखील सातारानं अनुभवलेलं आहे. पण गेल्या आता कालच्या लोकसभा निवडणुकीला हे पहिल्यांदा आपल्याला चित्र बघायला मिळालं की छत्रपतींचा झालेला पराभव आहे, त्या पराभवाची कुठंतरी शल्य शिवेंद्र राजेंना सुद्धा होतं किंवा देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या सांगण्यावरून शिवेंद्र बाबांनी आडेवेडे न घेता छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याशी मनोमिलन करण्याचा निर्णय घेतला. तत्पूर्वी त्यांच्यामध्ये झालेल्या हाणामाऱ्या या सगळ्या महाराष्ट्रानं पाहिल्या आणि मग अपेक्षेप्रमाणे दोन छत्रपती एकत्र आल्यानंतर शिवेंद्र बाबा आणि उदयन महाराज यांची तिथं सातारमध्ये तिसरी शक्ती राजकीय उदयाला येऊन दिलेली नाही. अशावेळी या दोन्ही राजांनी एकत्र येऊन तिथं जी ताकद दाखवली आणि ते चित्र आपल्याला या satara vidhan sabha मतदारसंघामध्ये म्हणजे एकूण सातारा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत ते जे मताधिक्य तिथं पाहायला मिळालं. कारण पूर्वीचा जावळी मतदारसंघ आहे की नाही, त्या भागातल्या बऱ्याचशा जिल्हा परिषद तालुका पंचायत सदस्यांच्या किंवा दिग्गज जे तिथले राजकीय नेते आहेत ना, त्यांच्याशी शिवेंद्र बाबांचे एकदम मैत्रीचे संबंध असल्यामुळे त्याही भागातून त्यांनी ताकदीनं काम केलं आणि उदयनराजेंना दिलेला शब्द त्यांनी प्रामाणिकपणे पाळला, हे निदान मतदानातून तर ते पुढं आलेलं आहे. आता या दोघांच्या विरोधामध्ये उमेदवार कोण येणार किंवा ज्या पद्धतीने शिवेंद्र बाबा उदयन महाराजांना दिलेल्या शब्दाशी प्रामाणिक राहिले, शिवेंद्र बाबांचे कार्यकर्ते प्रामाणिक राहिले किंवा मतात दिसते तसं, ते येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ही आडवाआडवी जिरवा जिरवीचं धोरण जर नसेल तर कदाचित येणारी निवडणूक शिवेंद्रराजे भोसलेंसाठी एकतर्फी सुद्धा ठरेल.
सर, आता म्हणल्याप्रमाणे जवळपास चौवेचाळीस वर्षे शिवेंद्रराजे या कुटुंबाकडे सातारच्या सातारची आमदारकी आहे. यामागे काय नेमकं कारण आहे जे की सलग एक एकाच मतदारसंघातून एकाच कुटुंबातले सलग चौवेचाळीस वर्षे राज्य करतात, यामागची कारणं काय आहेत आणि शिवेंद्रराजेंच्या वर्चस्वाचे नेमके पिरॅमिड्स काय आहेत?
रायगडनंतर सातारकडं स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणून पाहिलं जातं आणि मग निश्चितपणाने इथल्या लोकांची जी अस्मिता आहे ती इथल्या राजगादीबरोबर असणं हे नैसर्गिक आहे. आणि त्यापेक्षा वेगळं असं वैशिष्ट्य आहे की ज्यावेळी sharad pawar केंद्रामध्ये इकडून राज्याचं नेतृत्व सोडून गेले संरक्षण मंत्रीपद भूषवण्यासाठी, त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्रीपदाचे दावेदार म्हणून अभयसिंह राजेंच्याकडे पाहिलं जात होतं. आणि मग अभयसिंह महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे आमदार असतील किंवा मंत्रिपदाच्या पालकमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये इथं काय कारखाना असेल किंवा काय सूतगिरणी वगैरेच्या अशा छोट्या छोट्या ज्या संस्था उभ्या करून त्यांनी जे काम केलेलं आहे, त्यामुळं सातारा मुळात एक पेन्शनर सिटी म्हणून प्रसिद्ध आहे आणि सातारकरांच्या फारशा काय अपेक्षा नाहीत. औद्योगिक वसाहतसुद्धा जेमतेम प्रमाणावरती तिकडं आहे, त्यामुळे इथल्या नागरिकांच्या अशा काय मोठ्या समस्या नव्हत्या. जी पाण्याची समस्या होती ती कासवरून सातारा पालिकेनं अभयसिंह महाराजांच्या मदतीनं ती पुरवल्यानंतर सातारकरांच्या अशा त्यांच्याकडून फार मोठ्या काय अपेक्षा नव्हत्या आणि सातारकरांनी भरभरून प्रेम नेहमी राजगादीवरती केलेलं आहे. सुमित्रा मातांच्या शब्दानं लोक तिथं मतं द्यायची. मग मधल्या काळामध्ये यांच्याच घरामध्ये वितुष्ट झालं, त्यांची सख्खी भाऊजाई त्यांच्या विरोधामध्ये, अभयसिंह महाराजांच्या विरोधात उदयनराजेंच्या मातोश्री निवडणूक लढल्या वगैरे हे महाराष्ट्रानं बघितलं. पण आत्ताच्या घडीला तशी काही परिस्थिती राहिलेली नाही. दोन्ही घरामध्ये मनोमिलन झालेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण म्हणला तसं दीपक पवारांनी गेल्या वेळीसुद्धा निवडणूक लढवलेली आहे त्यांच्या विरोधात. शिवसेनेचे दगडू सपकाळ यांनी देखील तिथून निवडणूक लढवलेली आहे, त्यांना देखील चांगली मतं मिळालेली आहेत. अर्थात तिरंगी लढत झाली होती, यावेळेस दुरंगी लढत आहे का ते आपल्याला पाहावं लागेल. नाराजी त्यातनं बाहेर पडणार आहे का आणि निवडणुकामध्ये आपले उमेदवारी जिंकण्यासाठी म्हणून दोन भाऊभाऊ एकत्र येतात आणि मग आमचा वापर करतात, अशी देखील सातारकरांच्या मनामध्ये कुठंतरी खोलवर भावना आता दिसते.
ती भावना उफाळून जर आली तर कदाचित निकाल वेगळा सुद्धा असेल किंवा मताधिक्य जे अपेक्षित आहे शिवेंद्र बाबांना ते मिळेल ह्याची गॅरंटी नाही.
तुम्ही समस्यांचं बोललात, सगळ्यात महत्वाची समस्या म्हणजे साताऱ्यामध्ये बेरोजगारी आहे. एम I D C नाही, I T park नाहीये. यंदाच्या लोकसभेला उदयनराजेंनी शब्द दिला होता की साताऱ्यात I T park उभा राहणार, मग त्याच मुद्द्याला धरून शिवेंद्रराजे ही निवडणूक लढू शकतात का? की साताऱ्याच्या म्हणजे साताऱ्याची जी लोक, तरुण पिढी आहे ती सगळी पुण्या किंवा मुंबईला जॉबसाठी जाते, मग साताऱ्यात एक I T park होणं किती गरजेचं आहे आणि याच मुद्द्यांना धरून शिवेंद्रराजे निवडणूक लढतील का आणि त्याचा कितपत परिणाम किंवा त्याची कितपत अंमलबजावणी यंदाच्या लोकसभेला किंवा करू शकतात?
आपण म्हणला उद्योग व्यवसायाचा विषय, खरं तर सातारा जिल्हा भूकंप प्रवण क्षेत्राचा शिक्का बसलेला जिल्हा आहे. विशेषतः त्यातून सुटलेला जो भाग आहे तो सातारा जिल्ह्याचा जो पश्चिम भाग म्हणता येईल की जिकडे एक औद्योगिक वसाहत चांगल्या पद्धतीने भरभराटीला येताना दिसत होती, पण मधल्या काळामध्ये अगदी काही उद्योजकांनी इथनं वाइंडअप करण्याचा निर्णय घेतला, काही उद्योगपतींनी खंडणीखोरीची इथल्या लोकप्रतिनिधींच्या विरोधामध्ये पोलिसात फिर्याद देखील दिली. अशा परिस्थितीमध्ये इथं उद्योग नव्याने येतील का? जे आहेत त्यांना इथं ठेवणं हे इथल्या लोकप्रतिनिधींच्या समोरचं मोठं आव्हान आहे. आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती ठेकेदार जे आहेत, कामगार ठेकेदार, लेबर कॉन्ट्रॅक्टर ज्याला म्हणू आपण, त्या लेबर कॉन्ट्रॅक्टरमध्ये शीतयुद्ध आहे, लेबर कॉन्ट्रॅक्टरकडून हप्तेखोरी सुरू आहे किंवा ट्रान्सपोर्टच्या मालाची, कच्च्या मालाची, पक्क्या मालाची ने आण करत असताना त्यांना अडथळे निर्माण केले जातात. या सगळ्या परिस्थितीवरती काम करण्याची गरज असताना नवीन उद्योग येतील का आणि मग लोकप्रतिनिधी म्हणून ते उद्योग जाऊ नयेत यासाठी आम्ही काय भूमिका घेतलेली आहे किंवा इथले किती उद्योजक हे खंडणीखोरीने त्रस्त आहेत, त्यांच्याशी कधी मैत्रीपूर्ण सौहार्दाचे संबंध वगैरे शिवेंद्र बाबांनी ठेवलेले आहेत का, ते देखील बघावं लागेल. आणि आपण म्हणला I T park वगैरे, खरं तर I T park वगैरेची स्वप्न महाराष्ट्रातल्या अनेक विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी तिथल्या स्थानिक युवकांना जरी दाखवत असले तरी I T पार्कसाठी लागणारं जे काही म्हणतो की नाही एक वातावरण, ते खरं तर ह्या महा देशामध्ये आपण बघू एक तीन चार शहरं जर सोडली तर ते कुठं दुसरीकडे शक्य नाही. त्यामुळं I T park होणार नाही. मात्र शिवेंद्र बाबांनी सूतगिरणी व्यवस्थित चालवावी, कारखाना चांगल्या पद्धतीने चालवावा, कारखान्याच्या बाबत त्यांचेच बंधू छत्रपती उदयनराजे भोसलेंनी काही आरोप प्रत्यारोप केले होते, त्यामुळं नव्यानं काही न देता जे आहे ते व्यवस्थित चालवलं, तिथं तरुणांना अधिकचे काही रोजगार देता आले तर बघितलं. आणि इथलं सातारा जिल्ह्याचं विशेषतः सातारचं वातावरण सामाजिकदृष्ट्या शांततेचं ठेवण्याचा जरी प्रयत्न केला तर इथल्या जनतेला ते खूप आवडेल.
मला वाटतंय या सातारा लोकसभा मतदारसंघाबद्दलची जी चर्चा आहे आपण इकडे थोडीशी थांबवूयात. सातारा लोकसभा सातारा विधानसभेमध्ये कुठला उमेदवार असेल, कुणाचं लीड किती असेल, कोण जिंकून येईल या शक्यतांचा भाग आहे. इलेक्शन जाहीर होईल त्याच्यानंतर त्या रिझल्ट नंतर सगळ्या गोष्टी समोरच येतील. पण अतिशय खूप माहितीपूर्ण आपली चर्चा झाली असं मला वाटतंय. तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला जो अमूल्य तुमचा वेळ दिला त्याबद्दल हॅलो महाराष्ट्राकडून मी तुमचा खूप खूप आभार आहे सर. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.